आहेत ते आम्ही डस्टबिन ठेवलेले आहेत, त्या ठिकाणी आपण टाकायचे आहेत, याची कृपया सर्व भाविकांनी नोंद घ्यावी. Lalbagcha raja ही सोन्याची चेन आणि एक आकर्षक पेंडंट, त्या चेनमध्ये ओम आकार ओम लिहिलेलं 13 ग्राम वजनाची चेन भाविकांनी Lalbagcha raja चरणी अर्पण केलेली आहे. मंडळाच्या वतीने तिची किंमत आहे 1,35,000 रुपये. 13 ग्रॅम 600 मिलीग्रॅम वजनाची ही सोन्याची आकर्षक अशी चेन 1,36,000 रुपये शहा, 1,40,000 रुपये सनी, 1,40,000 रुपये सनी, 1,41,000 रुपये शहा, 1,41,000 रुपये शहा, 1,42,000 रुपये सनी, 1,42,000 रुपये सनी, 1,43,000 रुपये शहा, 1 लाख 1.5 लाख 1,50,000 रुपये नाव माधू भानू, 1,50,000 रुपये भानू, 1,51,000 रुपये नाव सांगा संजय, 1,51,000 रुपये संजय, 1,51,000 रुपये संजय, एक वॉल 1,55,000 रुपये सनी, 1,55,000 रुपये सनी, 1,56,000 रुपये संजय, 1,56,000 रुपये संजय, 1,56,000 रुपये संजय, 1,60,000 रुपये सनी, 1,61,000 रुपये संजय, 1,61,000 रुपये संजय, 1,61,000 रुपये संजय, एक वॉल 1,61,000 रुपये संजय, दोन वॉल 1,65,000 रुपये सनी, 1,65,000 रुपये सनी, 1,65,000 रुपये सनी,
1,60,000 रुपये सनी. 165 सनी.
1,66,000 रुपये संजय, 1,66,000 रुपये संजय, 1,66,000 रुपये संजय, एक वाल. 1,66,000 रुपये संजय, दोन वाल. 1,66,000 रुपये संजय, अडीच वाल. 1,66,000 रुपये संजय, तीन वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
संजय, संजय नाव द्या पूर्ण. का घेताय? माध्यमांच्या प्रतिनिधींना नम्र विनंती आहे, थोडीशी मागचे जे भाविक उभे आहेत त्यांना काही दिसत नाही, थोडंसं त्यांना जागा द्यायची आहे त्यांना. आपण मागच्या बाजूला ऍडजस्ट होत असेल तर थोडंसं तसं करा ना, कॅमेरेज आपले थोडं मागच्या भाविकांसाठी थोडं जरा जागा बनवा तुम्ही. या साईडला जाऊ शकत नाही. Lalbagcha raja चरणी भाविकांनी हा मोदक जो गणपती बाप्पाला आवडणारा प्रसाद आहे हा Lalbagcha raja चरणी एका भाविकांनी अर्पण केलेला आहे. याचं वजन आहे चांदीचा हा मोदक 244 ग्रॅम, मंडळाच्या वतीने 15,000 रुपये. 21,000 रुपये ठक्कर, 21,000 रुपये ठक्कर, 25,000 रुपये भानू, 30,000 रुपये ठक्कर, 30,000 रुपये ठक्कर, 30,000 रुपये ठक्कर.
जालना.
बोला, अतिशय सुंदर आणि आकर्षक असा हा मोदक Lalbagcha raja चरणी अर्पण केलेला आहे. 33,000 रुपये अजमेरा, 33,000 रुपये अजमेरा, 35,000 रुपये शहा, 35,000 रुपये शहा, 35,000 रुपये शहा.
अजमेरा, अजमेरा.
बोला, एक बॉल 40, 36,000 रुपये संघवी रुपये शहा, 41,000 रुपये शहा, एक बॉल, 41,000 रुपये शहा, दोन बॉल. बोला, 41,000 रुपये शहा, अडीच बॉल आणि गणपती बाप्पा.
गणपती बाप्पाची मूर्ती आहे. 4 35 11,000 रुपये
अशोक अशोक
अशोक, 11,000 रुपये अशोक, 15 21 21,000 रुपये, 14,000 रुपये चिराग, 15,000 रुपये संघवी, 18,000 रुपये दिलीप, 18,000 रुपये सचिन, 2 वॉल लालबागच्या राजाची अतिशय सचिन, 28,000 रुपये सचिन, 28,000 रुपये सचिन, एक वॉल 28,000 रुपये सचिन, 2 वॉल बोला 28,000 रुपये सचिन, 3 वॉल बोला गणपती बाप्पा. थोडे मागे भरपूर जागा आहे, तुम्हाला मागे व्यवस्थित ऍडजस्ट करता येईल कॅमेरा तुमचे.
मोरया.
65,000 रुपये ठक्कर, 65,000 रुपये ठक्कर, 65,000 रुपये ठक्कर, बोला 65,000 रुपये ठक्कर. एक भावनेने अर्पण केलेलं, श्रद्धेने अर्पण केलेलं हे छत्र आहे. चांदीचं छत्र आहे, ते वजन आहे 600 ग्रॅम. मंडळाच्या वतीने 38,000 रुपयाची किंमत. 40,000 रुपये सनी, 45,000 रुपये, 51,000 रुपये भानू, 61.
सनी भानू भानू
हॅलो बोला 55,000 रुपये संघवी, 60,000 रुपये सनी, 60,000 रुपये सनी,
अशोक
71,000 रुपये अशोक, 71,000 रुपये अशोक, 72,000 रुपये, 1 लाख रुपये मेहुलभाई, 1 लाख रुपये मेहुलभाई. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
1 लाख रुपये मेहुलभाई. लालबागच्या राजाचरणी अर्पण झालेलं अतिशय आकर्षक असं हे चांदीचं छत्र. 1 लाख रुपये मेहुलभाई, 1,05,000 रुपये सनी, 1,05,000 रुपये सनी, 1,05,000 रुपये सनी, 1,11,000 रुपये मेहुलभाई. बोलतायत ते नाही, भाविकांच्या श्रद्धेचा प्रश्न असतो. 1,21,000 रुपये, नाव सांगा प्लीज. गणेश, 1,21,000 रुपये गणेश, 1,21,000 रुपये गणेश, एक वॉल 1,21,000 रुपये गणेश, दोन वॉल 1,25,000 रुपये मेहुल भाई. 1,25,000 रुपये मेहुल भाई. 1,30,000 गणेश. 1,21,000 रुपये गणेश. 1,35,000 रुपये मेहुल भाई. 1,35,000 रुपये मेहुल भाई. 1,38,000 रुपये गणेश. 1,38,000 रुपये गणेश. 1,38,000 रुपये गणेश. एक वॉल 1,45,000 रुपये मेहुल भाई. 1,48,000 रुपये गणेश. 1,48,000 रुपये गणेश. बोला 1,51,000 रुपये मेहुल भाई. गणपती बाप्पा. 1,51,000 रुपये मेहुल भाई. 1,55,000 रुपये गणेश. 1,55,000 रुपये गणेश. 1,55,000 रुपये गणेश. एक वॉल 1,55,000 रुपये गणेश. दोन वॉल 1,55,000 रुपये गणेश. तीन वॉल. बोला गणपती बाप्पा. ही एक गदा एका भाविकाने लालबागच्या राजाच्या अर्पण केलेली आहे. निश्चित तो कुस्तीचा तरबेज खेळाडू आहे. त्या खेळाडूने या थोडा 7,000 रुपये अशोक, 25,000 रुपये राजन, 25,000 रुपये राजन, 25,000 रुपये राजन, 25,000 रुपये राजन,
अरे फोटोग्राफर काय चालू आहे?
25,000 रुपये राजन. एक वॉल. बोला 25,000 रुपये राजन. दोन वॉल. जर्मन सिल्वर आहे ही गदा आणि लालबागच्या राजाच्या भाविकांनी अर्पण केलेली आहे. बोला 25,000 रुपये राजन. अडीच वॉल. बोला 25,000 रुपये राजन. तीन वॉल. बोला गणपती बाप्पा.
100 मिलीग्रॅम. मंडळाच्या वतीने याची किंमत आहे 1,54,000 रुपये. माधुरी 1,61,000 रुपये. माधुरी 15 ग्रॅम आणि 100 मिलीग्रॅम असं वजन असलेलं हे बाजूबंद 1,61,000 रुपये माधुरी. 1,65,000 रुपये महेंद्रगड. बोला 1,65,000 रुपये महेंद्रगड. तुम्ही सांगितलं. कृपया भाविकांनी स्पष्ट सांगावे, ते नक्की कळत नाही, त्यांना पण सांगायचं होतं. 1,65,000, 1,65,000, 1,65,000 रुपये रश्मी. 1,65,000 रुपये रश्मी. 1,70,000 रुपये सनी. 1,70,000 रुपये सनी. 1,70,000 रुपये सनी. एक वॉल 1,70,000 रुपये सनी. दोन वॉल बोला 1,70,000 रुपये सनी. अडीच वॉल 1,70,000 रुपये सनी. तीन वॉल बोला गणपती बाप्पा. सोन्याची नक्षीदार सुंदर सुबक ही अंगठी आहे. वजन आहे 4 ग्रॅम 980 मिलीग्रॅम. मंडळाच्या वतीने 50,000 रुपये. 4 ग्रॅम आणि 980 मिलीग्रॅम वजनाची 55,000 रुपये संघवी. 60,000 रुपये भानू. एक वॉल 81,000 रुपये सचिन. दोन वॉल बोला 81,000 रुपये सचिन. अडीच वॉल.
टीचर पण येतील ना आयुष्य, टीचर येतील ना.
हॅलो हॅलो. Lalbagcha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ लालबागच्या राजाच्या चरणी नवसाप्रीत्यर्थ आलेल्या सोन्या चांदीच्या वस्तूंचा व वस्त्रांचा लिलाव आता थोड्याच वेळात सुरू करीत आहोत. त्या लिलावामध्ये कोणी भाविक भाग घेऊ शकतो याची नोंद घ्या.
एक मिनिट, एक मिनिट. हे मोबाईल एक मिनिट. हा, एक मिनिट, एक मिनिट.
थांब थांब, एक मिनिट. या साईडला ना. हो दादा, पाठी या. हो दादा.
गणरायाच्या स्टेजवर चालेल. गणरायाच्या चरणी आलेल्या सोन्या चांदीच्या वस्तूंचा हा लिलाव आहे, त्याची नोंद घ्या. 5000 रुपये नितीन दावडा एक वार. बोला. 6000 रुपये नाव काय? गणेश. 7000 रुपये नितीन दावडा. 7000 रुपये झाले. 7000 रुपये गणेश. 7000 रुपये नितीन दावडा, सॉरी 7000 रुपये नितीन दावडा एक वार. 7000 रुपये नितीन दावडा दोन वार. संघवी 8000 रुपये संघवी. 9000 रुपये नाव बघा. 9000 रुपये चिरा. 10,000 रुपये नितीन दावडा. 11,000 रुपये संघवी. बोला 11,000 रुपये संघवी. हळूहळू जरा सेटल व्हा, काय प्रॉब्लेम नाही. काय नाव? सनी. 12,000 रुपये सनी. लालबागच्या राजाचा हा पहिला प्रसाद आहे. 12,000 रुपये सनी एक वाल. 12,000 रुपये सनी दोन वाल. 12,000 रुपये सनी अडीच वाल. बोला नितीन दावडा. नाव किती बोलतात बरं? नागेश देसाई 21,000 रुपये. गणपती बाप्पा 21,000 रुपये नागेश देसाई एक वाल. 21,000 रुपये नागेश देसाई दोन वाल. 21,000 रुपये सनी. 22,000 रुपये सनी. 22,000 रुपये सनी. 22,000 रुपये सनी अडीच वाल. 51,000 काय नाव? नागेश देसाई. गणपती बाप्पा 51,000 रुपये नागेश देसाई एक वार. 51,000 रुपये नागेश देसाई दोन वार. 51,000 रुपये नागेश देसाई अडीच वार. 51,000 रुपये नागेश देसाई 2.75 वार. 51,000 रुपये नागेश देसाई तीन वार. गणपती बाप्पा. Lalbagcha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वर्ष 92.
हे भाऊ त्याला मागे गेलं. हा,
चांदीचा आकर्षक असा मूषक lalbagcha raja चरणी भाविकांनी अर्पण केलेला आहे. 103 ग्रॅम वजनाचा. मंडळाच्या वतीने 6,500 रुपये, 7,000, 8,000 रुपये नाव संतोष, 10,000 रुपये सचिन, 11,000 रुपये संघवी, 11,000 रुपये संघवी. बोला. 12,000 रुपये देसाई सनी, सनी 12,000 रुपये सनी, 13,000 रुपये सचिन, 13,000 रुपये सचिन एक वॉल. बोला. 13,000 रुपये सचिन, 15,000 रुपये, 14,000 रुपये सनी, 14,000 रुपये सनी, 15,000 रुपये सचिन,
16,000 रुपये शहा, 16,000 रुपये शहा,
16,000 रुपये शहा, 16,000 रुपये शहा, 17,000 रुपये सनी, 17,000 रुपये सनी, 21,000 रुपये शहा, 21,000 रुपये शहा, 21,000 रुपये शहा, 2 वॉल, 21,000 रुपये शहा, 2.5 वॉल, 25,000 रुपये सुयोग, 25,000 रुपये सुयोग, 25,000 रुपये सुयोग, एक वॉल,
26,000 रुपये शहा,
26,000 रुपये शहा. Lalbagcha raja चरणी अर्पण केलेला हा चांदीचा आकर्षक मूषक 26,000 रुपये शहा, 26,000 रुपये शहा, एक वॉल, 26,000 रुपये शहा, 2 वॉल, 27,000 रुपये सुयोग, 27,000 रुपये सुयोग. बोला.
28,000 रुपये शहा,
28,000 रुपये शहा, 28,000 रुपये शहा, 30,000 रुपये सुयोग, 30,000 रुपये सुयोग, 31,000 रुपये शहा,
31,000 रुपये शहा,
31,000 रुपये शहा, 31,000 रुपये शहा, 31,000 रुपये शहा, 2 वॉल, 32,000 रुपये सुयोग, 32,000 रुपये सुयोग, 32,000 रुपये सुयोग, 2 वॉल, 35,000 रुपये शहा, 35,000 रुपये शहा.
35,000 रुपये शहा,
बोला. 35,000 रुपये शहा, 2 वॉल, 38,000 रुपये सुयोग, 38,000 रुपये सुयोग, 38,000 रुपये सुयोग, 2 वॉल, 38,000 रुपये सुयोग, 2.5 वॉल, 38,000 रुपये सुयोग, 3 वॉल. बोला गणपती बाप्पा.
मोदकांचा पिरॅमिड लालबागच्या राजाचरणी भाविकांनी नवसा प्रित्यर्थ अर्पण केलेला आहे. मंडळाच्या वतीने याची किंमत आहे 11,000 रुपये. 15,000 रुपये संतोष, 16,000 रुपये दिलीप,
17,000 रुपये सनी.
17,000 रुपये सनी, 21,000 रुपये चिराग, 21,000 रुपये चिराग, 21,000 रुपये चिराग, 25,000 रुपये हेमंत, 25,000 रुपये हेमंत, 27,000 रुपये संघवी, 27,000 रुपये संघवी, 27,000 रुपये संघवी. बोला. आकर्षक असा हा मोदकांचा पिरॅमिड लालबागच्या राजाचरणी भाविकांनी अर्पण केलेला आहे. 27,000 रुपये संघवी, एक वॉल, 27,000 रुपये संघवी, 2 वॉल, 30,000 रुपये सनी, 30,000 रुपये, 30,000 रुपये सनी, 2 वॉल.
सनी.
बोला. 30,000 रुपये सनी, 3 वॉल. गणपती बाप्पा.
मोरया.
एका भाविकाने लालबागच्या राजाचरणी ही गणरायाची आकर्षक मूर्ती अर्पण केलेली आहे. भरीव चांदीची ही मूर्ती, वजन आहे 232 ग्रॅम इतकं आणि मंडळाच्या वतीने याची किंमत आहे 15,000 रुपये. 21,000 रुपये सचिन, 30,000 रुपये नितीन दावडा, 33,000 रुपये संकेत मोगरे, 33,000 रुपये संकेत मोगरे, 35,000 रुपये सचिन, 35,000 रुपये सचिन, 51,000 रुपये संकेत मोगरे, 51,000 रुपये संकेत मोगरे. गणपती बाप्पा.
मोरया.
51,000 रुपये संकेत मोगरे. 232 ग्रॅम वजनाची चांदीची मूर्ती, 51,000 रुपये संकेत मोगरे. बोला. 51,000 रुपये संकेत मोगरे, 2 वॉल. आणि या मंगल कलशाची वजन आहे 87 ग्रॅम, मंडळाच्या वतीने 5,000 रुपये. लालबागच्या राजाचरणी अर्पण केलेला मंगल कलश. 11,000 रुपये सचिन, 15,000 रुपये नितीन दावडे, सॉरी विजय, 22,000 रुपये, 25,000 रुपये सचिन, 25,000 रुपये सचिन, 25,000 रुपये सचिन, 30,000 रुपये सनी, 30,000 रुपये सनी, 33,000 रुपये सचिन, 33,000 रुपये सचिन, 33,000 रुपये सचिन. बोला. आकर्षक असा हा मंगल कलश Lalbagcha raja चरणी भाविकांनी अर्पण केलेला आहे. 33,000 रुपये सचिन, एक वॉल. 35,000 रुपये सनी, 35,000 रुपये सनी, एक वॉल. 35,000 रुपये, 38,000 रुपये सचिन. बोला. हा, 38,000 रुपये सचिन. 40,000 रुपये, 87 ग्रॅम चांदीचं वजन असलेला हा मंगल कलश आहे. 40,000 रुपये बोललात ना आपण. 38,000 रुपये सचिन, 38,000 रुपये सचिन, एक वॉल. 40,000 रुपये शहा, 40,000 रुपये शहा, 40,000 रुपये शहा, एक वॉल. 42,000 रुपये सचिन, 42,000 रुपये सचिन, 42,000 रुपये सचिन, एक वॉल. 42,000 रुपये सचिन, दोन वॉल. 42,000 रुपये सचिन, अडीच वॉल. 42,000 रुपये सचिन, तीन वॉल. बोला गणपती बाप्पा. भाविकांना Lalbagcha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून अल्पोपहाराची सोय उपलब्ध आहे. तर कृपया अल्पोपहार झाल्यानंतर कृपया जे डिश आहेत.